नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध एकदा त्यांचे पटशिष्य भिक्षू आनंदाला उद्देशून म्हणाले, माझ्या महापरिनिर्वाणानंतर जो कोणी उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुणी लुंबिनी, बुद्धगया, सारनाथ आणि कुशीनगर या चार पवित्र स्थळांना अगदी श्रद्धापूर्वक भेट देतील, त्यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने ते धन्य ठरतील व ते धन्य ठरतील. म्हणून या बुद्धवाणीच्या आदेशानुसार पवित्र अशा बुद्धभूमी मावसाळा येथून गेल्या अनेक वर्षापासून बुद्धगया धार्मिक धम्म सहलीचे आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी येत्या तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अशोक विजयादशमी आहे, ज्याला काही लोक दसरा म्हणतात. आणि या अशोक विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद येथून या बुद्धगया धार्मिक धम्म सहलीचे आयोजन केलेले आहे. या धम्म सहलीचा वीस दिवसाचा प्रवास आहे. वीस दिवसामध्ये या धम्मसहलीमध्ये सहभागी होणाऱ्या उपासक उपासिकांना वीस दिवस भोजनाची व्यवस्था, नाश्ता, चहा, राहण्याची व्यवस्था, जाणे येणे आणि जवळपास बौद्ध धर्मातील महत्वपूर्ण सर्वच ठिकाणं आणि त्याला लागून छोटे मोठे असे जवळपास सत्तर ते बहात्तर ठिकाणं आपण या धम्मसहलीमध्ये दाखवले जातात.
या धम्मसहलीमध्ये स्वतः बौद्ध भिक्षू धर्मगुरू स्वतः मार्गदर्शन करण्यासाठी या धम्म सहलीमध्ये सहभागी असतात. प्रत्येक स्थळाची माहिती, प्रत्येक स्थळावर ध्यान, वंदना, प्रवचन, मार्गदर्शन, प्रत्येक स्थळाचा इतिहास स्वतः बौद्ध भिक्षू धर्मगुरू म्हणून आपणा सर्वांना प्रत्येक ठिकाणाची माहिती दिल्या जाते. आणि म्हणून या धम्मसहलीमध्ये आपण ताबडतोब तिकीट बुकिंग करून आपलं सीट बुक करावं. या धम्मसहलीमध्ये ही धम्मसहल बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद येथून ही निघत आहे. मावसाळा येथे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि धातू कलशाचे वंदन करून या ठिकाणी वंदना सील ग्रहण करून धम्म सहलीला सुरुवात करण्यात येते. मावसाळ्यावरून थेट ही धम्मसहल नागपूरच्या दिशेने रवाना होते. बौद्ध धम्मातील महत्वपूर्ण ठिकाण नागपूर येथील दीक्षाभूमी, की ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला तुम्हा आम्हा सर्वांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. ही पवित्र ठिकाण म्हणजे दीक्षाभूमी. त्यानंतर बुद्धभूमी नागपूर, नागलोक नगरी नागपूर आणि कामठी येथील पवित्र ठिकाण ड्रॅगन पॅलेस. त्यानंतर भेडाघाट, नर्मदा नदीवरील धुवाधार धबधबे, अतिशय प्रसिद्ध असलेला नैसर्गिक धुवाधार धबधबे आपल्याला दाखवण्यात येईल. त्यानंतर वाराणसी सारनाथ, सारनाथ येथे धम्मेक स्तूप, धम्मराजिका स्तूप, मुलगंध कुटी, पंचवग्गीय भिक्खू संघ, अठ्ठावीस बुद्ध दर्शन आणि अशोक स्तंभ आदी ठिकाणांना भेट दिल्या जाईल. त्यानंतर पवित्र ठिकाण बुद्धगया, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, ते ठिकाण म्हणजे महाबोधी महाविहार. त्यानंतर ऐंशी फुटाची भगवंताची मूर्ती, त्यानंतर सुजाताचा महाल, सुजाताने भगवंताला खीर दिल खीरदान दिली ती ठिकाण, निरंजना नदी, त्यानंतर बुद्धगया येथे वेगवेगळ्या देशातील भव्य दिव्य अनेक बौद्ध विहारे स्थापित केलेले आहेत. ते सर्व बुद्ध विहारे आपल्याला वेगवेगळ्या देशाचे बुद्ध विहार दाखवण्यात येतील. त्यानंतर डोंगेश्वरी पर्वत, की ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाने आपल्या जीवनामध्ये खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली, की ज्या तपामुळं सिद्धार्थ गौतमाचं शरीर पूर्ण सुकून गेलं होतं, पाठ आणि पोट एक झाली होती. सहा वर्ष ज्या ठिकाणी भगवंताने खडतर अशी तपश्चर्या केली ते ठिकाण म्हणजे डोंगेश्वरी पर्वत, ती पवित्र ठिकाण आपल्याला दाखवण्यात येईल. त्यानंतर राजगिरी, राजगिरी येथील गृधकूट पर्वत, विश्वशांती स्तूप, रोपवे, वेळुवन, सोन भांडार आदी ठिकाणी आपण राजगिरी येथे भेट देणार आहोत. त्यानंतर विश्वप्रसिद्ध ऐतिहासिक नालंदा विश्वविद्यापीठ, भिक्षू सारीपुत्त परिनिर्वाण स्तूप हे सुद्धा आपल्याला नालंदा येथे दाखवण्यात येईल. त्यानंतर वैशालीला शांती स्तूप, एकमुखी अशोक स्तंभ, कोलुवा आदी ठिकाण वैशाली येथे आपल्याला दाखवण्यात येईल. त्यानंतर कुशीनगर, कुशीनगर येथील भव्य दिव्य महापरिनिर्वाण मुद्रा बुद्ध विहार स्तूप, ज्या ठिकाणी भगवंताच्या अस्थी ठेवण्यात आलेला आहे तो स्तूप, खंडार, आनंद चैत्य आदी ठिकाणी त्या ठिकाणी दाखवण्यात येतील. रामाभार स्तूप सुद्धा त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर सोनाली बॉर्डर, भारत व नेपाळ राज्य परिसीमा. त्यानंतर लुंबिनी, नेपाळमधील लुंबिनी, ज्या ठिकाणी राजकुमार सिद्धार्थाची जन्मभूमी आहे, त्या ठिकाणचा बोधिवृक्ष, अखंड ज्योत आणि वेगवेगळ्या अनेक बौद्ध राष्ट्रांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या आपल्या भव्य दिव्य बुद्ध विहार निर्माण केले. ते वेगवेगळ्या राष्ट्रांचे बौद्ध विहारे सुद्धा आपल्याला दाखवण्यात येतील. त्यानंतर कपिलवस्तू, शाक्यांचा पुरातन राजवाडा, खंडार अवशेष, तीन ऋतूचे तीन राजमहाल, हिवाळ्याचा राजमहाल वेगळा, पावसाळ्याचा आणि उन्हाळ्याचा असे तीन ऋतूचे तीन राजमहाल हे सुद्धा आपल्याला दाखवण्यात येतील. त्यानंतर श्रावस्ती, ज्या ठिकाणी अनाथ पिंडकाने भगवंताला जेतवन बुद्धविहार बांधून दान दिले होते, ते जेतवन बुद्धविहार, खंडार अवशेष, अंगुलीमाला गुफा, भगवंताचे पटशिष्य भिक्षू आनंद यांनी स्वतः आपल्या स्वहस्ते जेतवनामध्ये बोधी वृक्षाचे त्या काळामध्ये बोधी वृक्ष लावण्यात आला, तो आनंद बोधी वृक्ष, मुलगंध कुटी, थाई बुद्ध विहार आदी ठिकाण श्रावस्ती या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येतील. त्यानंतर ही धम्मसहल लखनौच्या दिशेने रवाना होईल. लखनौ येथे बहन मायावती यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक अतिशय अप्रतिम भव्य दिव्य बाबासाहेबांचं स्मारक बनवलेलं आहे. ते स्मारक सुद्धा आपल्याला या धम्मसहलीमध्ये दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर आपली धम्मसहल मुरादाबादच्या दिशेने रवाना होईल. मुरादाबाद या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या व अन्य साहित्य खरेदी करण्याचे ठिकाण एकमेव ठिकाण आहे. त्या ठिकाणी आपल्या बौद्ध बांधवांना अगदी स्वस्तामध्ये आणि चांगल्या पद्धतीच्या मूर्त्या आणि सर्व साहित्य खरेदी करता येईल. त्यानंतर ही धम्मसहल दिल्लीच्या दिशेने रवाना होईल आणि दिल्लीमध्ये राजघाट, लाल किल्ला, कुतुब मिनार, India gate, lotus temple आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी दाखवण्यात येईल आणि शेवटी लाल किल्ला या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर धम्मसहल आग्र्याच्या दिशेने रवाना होईल. जगप्रसिद्ध ताजमहाल आपल्याला दाखवण्यात येईल. त्यानंतर ऐतिहासिक सांची, जगप्रसिद्ध सांची स्तूप, त्या ठिकाणचे वेगवेगळे स्तूप त्या ठिकाणी दाखवण्यात येतील. आणि त्यानंतर सांचीवरून ही धम्मसहल महू या ठिकाणी पवित्र ठिकाण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी महू, महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. महू येथील स्मारकामध्ये या धम्मसहलीचा समारोप होईल. त्या ठिकाणी त्रिशरण, पंचशील, पूर्ण धम्मसहलीचा आढावा घेऊन या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व उपासक उपासिकांचा यथोचित सन्मान गौरव करण्यात येतो आणि त्या ठिकाणी धम्मसहलीचा समारोप होऊन महू येथून ऐतिहासिक औरंगाबाद दिशेने ही धम्मसहल रवाना होऊन ऐतिहासिक पवित्र बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी या धम्मसहलीचा समारोप होतो. नमो बुद्धाय, जय भीम. माता भगिनी बांधवांनो, या धम्मसहलीमध्ये ज्यांना कोणाला सहभाग घ्यायचा असेल त्यांनी आपलं आजच सीट बुकिंग करा. मोजके सीट बाकी आहेत. या पवित्र स्थळांना भेट देऊन आपल्या मनामध्ये श्रद्धा जागवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये धम्ममय वातावरण बनवण्यासाठी आणि प्रत्येक स्थळांची माहिती घेण्यासाठी आजच आपण धम्मसहलीमध्ये सहभागी होण्यासाठी आपलं सीट बुक करा. चला, बुद्ध गया धार्मिक धम्मसहलीमध्ये सर्वांनी सहभागी व्हा. नमो बुद्धाय, जय भीम. या धम्मसहलीमध्ये सहभागी होण्यासाठी आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न या नंबरवरती आपण संपर्क साधून, या नंबरवरती फोन पेला ऍडव्हान्स बुकिंग करून आपलं आजच सीट रिझर्व करून घ्या. तारीख लक्षात असू द्या, तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बुद्ध बुद्धभूमी मावसाळा येथून ही धार्मिक धम्मसहल निघत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.